तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे का? बरेचसे लोक जास्त वय असून सुद्धा तरुण दिसतात आणि बरेचसे लोक कमी वय असून सुद्धा म्हातारे दिसतात, लहानपणीच म्हातारे होतात. मग हे असं होतं का, हेच बघणार आहोत आपण. याच्यासाठी आपल्याला सेल्युलर लेवलला जाऊन बघायला लागेल. म्हणजे काय, आपल्या पेशीच्या लेवलला नेमकं होतंय काय एक्झॅक्टली शरीरामध्ये आपण म्हातारे दिसायला लागतो आणि काही जास्त वय असून सुद्धा तरुण कसे दिसतात. मग आपण तरुण दिसावं म्हणून काय करायचं ते पण बघणार आहोत आपण. ओके, चला आता रिझन्स, कारण why we look older, आपण म्हातारे का दिसतो. सगळ्यात महत्वाचं कारण आहे ऍडव्हान्स्ड ग्लायकेशन एंड प्रॉडक्ट. आता हे ऍडव्हान्स्ड ग्लायकेशन एंड प्रॉडक्ट नेमकं आहे काय ते बघू आपण. काय होतं तुम्हाला सांगतो. एक साखरेचा मॉलिक्यूल घ्या, शुगर, एक प्रोटीनचा मॉलिक्यूल घ्या, प्रोटीन, शुगर आणि प्रोटीन लिहितो याला. ओके, आणि या दोघांना जर आपण हीट दिली, फ्लेम हीट दिली, ओके, हे दोघांना एकत्र करून जर हाय टेम्परेचरवर नेलं या दोन मॉलिक्यूलला, तर त्याचा एक मॉलिक्यूल तयार होतो AGE. आता हे प्रोटीन आहे, ओके, शरीरात आहे प्रोटीन, लक्षात घ्या, महत्वाचा कन्सेप्ट आहे. हे प्रोटीनच आहे, शरीरामध्ये आहे, आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यात हे प्रोटीन आहे, पण हे काहीच कामाचं नाहीये, लक्षात घ्या. विना कामाची अडगळ शरीरात तयार होते हे एजी. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण म्हातारे का होत होते, कोलेजन, कोलेजनची हे वाट लावून टाकतं AGE, आणि ते आपल्या शरीरातच राहतो, लक्षात घ्या. त्याला जर काढायचं असेल तर आपल्याला गुड कोलेस्ट्रॉल फूड्स किंवा व्यायाम, बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतील. ओके, ते बघणार आहोत आपण. त्यामुळे लक्षात घ्या हे AGE formation कसं होतं. आता काय होतं नेमकं, how AGE is formed, कसं बनतं आपल्या शरीरात ते बघू. AGE म्हणजे काय ते बघितलं, ते आपल्या शरीरात बनतं कसं ते बघू. Inside our body AGEs are naturally produced in small amounts as part of normal metabolism. आपली जी पचनक्रिया आहे त्याच्यात नॉर्मली प्रोड्यूस होतं, तयार होतं. पण however conditions like high blood sugar, blood sugar जर हाय झाली, डायबिटीज ज्याला असेल, can accelerate ageing formation, त्याचं age formation, sorry AGE formation, एजीचं तयार होण्याचं काय वाढतं, ते ऍक्सलरेट होतं, प्रमाण वाढतं, फटफट तयार होतं जर तुमच्या ब्लडमध्ये शुगर. आता साधारण माहिती आपल्याला प्रोटीन आपल्या बॉडीमध्ये आहे आणि वरतून जर शुगर जास्त प्रमाणात असेल तर अर्थातच AGE तयार होणार ना, कारण त्याचे दोन प्रोडक्ट आहेत. ओके, ऑटोमॅटिक ते तयार होणारच आहे ज्याच्यापासून तयार होतं. आता आपण बघू, हा, आता फ्रॉम फूड काय होतं? हाय टेम्परेचर कुकिंग मेथड्स तुम्हाला सांगितलं. शुगर लाईक फ्राईंग, लक्षात घ्या, फ्राईड फूड्स म्हणजे तेलात बुडालेले, तेलातून बुडावून निघलेले हाय टेम्परेचर फूड्स लिहिलेले आहे. लक्षात घ्या, हा कन्सेप्ट आपल्याला विनाकारण आता बोलत नाही की चुलीवरचं चांगलं का लागतं. चुलीवर जो उष्णता असते ते टेम्परेचर कमी असतं फ्लेमचं. मोठा कन्सेप्ट लक्षात. हे गॅस आल्यापासून आपण म्हाताऱ्या दिसायला लागलो. सिंपल. <laughs> माझ्या भगिनींनो लक्षात घ्या, गॅसवर, कमी गॅसवर, कमी फ्लेमवर बनवा जेवण. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, कमी गॅसवर बनवा, फ्राईंग. हाय टेम्परेचरवर जर गेले तर हे AGE तयार होणार आहे, जे शरीरातच राहतं आणि आपल्याला म्हातारं बनवतं. ओके, सो ग्रिल्ड करतो ना आपण डायरेक्ट फ्लेमवर, ते चायनीजवाले बघा डायरेक्ट घालतात जाळामध्ये, त्याला म्हणतात ग्रिल्ड. रोस्टिंग तेच जे घालता भट्टीमध्ये, भट्टी असते का ना तुमची, ज्या रोट्या बनतात त्याच्या भट्टीमध्ये घालतात नॉनव्हेज. हे KFC वाले तेच करतात कार्यक्रम. यांनी काय होतं, ते एकदम खमंग, त्याची चव इथूनच इथं आपल्याला चव बरोबर झाली, याच्या इथून खालच्या काय घेणं, या असं का वाईट. ओके, अँड बेकिंग, बेकरीत मध्ये तेच केलं जातं बघा, सर्र जाळ असतो त्याच्यात घातलं जातं काय तुमचं व्हाईट फ्लॉवर, मैदा, आणि मैद्याला फुलवलं जातं. त्याच्यामुळे हाय टेम्परेचरवर काय बेकिंग, सगळे बेकरीचे पदार्थ. ओके, त्याच्यानंतर रोस्टेड, भाजलेले पदार्थ कुठले, चिकन वगैरे. हा तुम्हाला सांगतो, चिकन जर भाजलं, बरोबर, प्रोटीन आहे चिकन म्हणजे, प्रोटीन जर भाजलं तर त्याचं AGE तयार होणार आहे. त्यानंतर ग्रिल्ड आणि त्याच्यानंतर फ्राईड फूड. लक्षात घ्या, तेलातून बुडून आले, हाय टेम्परेचरवर काही गेलं तर AGE formation होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळं कमी फ्लेमवर बनवायचं. गावाकडचे लक्षात ठेवा, शक्यतो चुली परत आणा, चुलीवर बनवा, गोऱ्या लावा जर तुमच्याकडे लाकडं नसतील तर. ओके, असो, अवघड आहे थोड्या गोष्टी बरं का, सर म्हणताय सांगतायत पण थोड्या अवघड आहे. आता food rich in sugar fat, ज्याच्यामध्ये शुगर जास्त आहे, फॅट जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे, लाईक काय फास्ट फूड. जेव्हापासून हे फास्ट फूड प्रकरण आपल्या ताटात आलंय, पटपट पाहिजे ना आपल्याला, अरे लगेच भूक लागली आत्ताची आत्ता पाहिजे फास्ट फूड, मग पटकन 5 मिनिटात 10 मिनिटात आण. अवघड आहे. त्या फास्ट फूडमध्ये हाय टेम्परेचरवर बनवलं जातं आणि त्याचं AGE formation होतं, लक्षात घ्या. शुगरी डेझर्ट्स, डेझर्ट म्हणून खातात ना, काहीतरी मिष्टान्न स्वीट खाल्लं पाहिजे जेवणानंतर, त्याच्यापासून तुम्ही म्हातारे होणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर प्रोसेस्ड मीट्स, जे प्रोसेस केलेले, पॅकेटमध्ये आणलेले जे नॉनव्हेज आहे, ते कार्यक्रम करतायत बघा तुमचा. Have higher AGE levels. त्याच्यात ऑलरेडी एजीई लेवल तयार झालेलं असतंय आणि ते आयतं खातायत तुम्ही. तुमच्या शरीरात जाऊन तयार व्हायची गरज नाहीये. हे काय आयतं तुम्हाला म्हातारं बनवण्याचं साधन हे सगळं आहे, लक्षात घ्या. फास्ट फूड हाय टेम्परेचरवर बनवलेले. आता how AGE affect ageing? आपण म्हातारे कसे होतो ह्या एजीई मुळे, लक्षात घ्या. पहिले काय होतं? स्किन एजिंग, स्किनचं एज म्हणजे सुरकुत्या पडतात ना. मग AGE damages collagen and elastin, म्हणजे आपली त्वचा इलास्टिक बनवण्याचं काम कोण करतं? कोलेजन पकडून ठेवण्याचे. ओके, ग्लू येते, ग्लू आपल्या त्वचेला पकडून ठेवलंय हाडांच्या बाजूला. ते ग्लू आणि इलास्टिजन म्हणजे सोडलं तर त्वचा बरोबर आपली परत जागेवर जाते, त्याला इलास्टिन म्हणतात. यांचं काय करतं? डॅमेज करतं हे एजी, लक्षात ठेवा. याला जर डॅमेज केलं तर तुम्ही म्हातारे होणार आहे ना बाबा. <laughs> Okay, the proteins that keep skin firm. स्किनला हे जे आहे कोलेजन प्रोटीन आहे, स्किनला एकदम फर्म पकडून टाईट ठेवतं, स्मूथ अँड इलास्टिक ठेवतं ते. This leads to wrinkles, sagging, sagging होतं, लॉस ऑफ स्किन रेडियन्स. स्किनची जे चमक आहे, ओके, ती चमक निघून जाते बघा याच्यामुळे, एजीईमुळे, हे कोलेजन आणि इलास्टिनचे कार्यक्रम केल्यामुळे. हे भरपूर गरजेचं आहे आपल्या शरीरात असणं, म्हणजे आपण म्हातारे होणार नाही. आता क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजे सूज, बरेच दिवस सूज राहते बघा. बऱ्याचशे लोक आहेत, तुम्ही बघा, म्हातारे लोक आहेत, जे जाड लोक आहेत, त्यांचे पाय कायम सुजलेले असतात. <laughs> कारणच हे सुजलेच काय कारण? AGE binds to receptors in the body. AGE काय कशाला कशाला चिपकतं ते? रिसेप्टर्स असतात बॉडीमध्ये, called RAGE, receptors for age, AGE, triggering oxidative stress and inflammation. आता ही ऑक्सिडेशन म्हणजे काय आपण सांगितलं होतं, गंज लागणे म्हणजे ऑक्सिडेशन. ओके, म्हणजे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तयार करतो, ऑक्सिडेशन जास्त वाढवतो, आपण लवकर म्हातारे होतो. ओके, फ्री रॅडिकल्स लक्षात घ्या, फ्री रॅडिकल्स तयार करतं हे. फ्री रॅडिकल्स म्हणजे काय? ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनची कमतरता आहे, मग ते काय करतं? कशावरही हमला करतं. जसं लोखंडाला ऑक्सिडेशन म्हणजे गंज लागतो आणि ते खाऊन टाकतं गंज लोखंडाला, तसं आपल्या शरीराला खाऊन टाकतं बघा. ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनचं प्रमाण कमी आहे ते कुठल्याही मॉलिक्युलवर हल्ला करतं, त्याचा इलेक्ट्रॉन काढून घेतं आणि त्याचा कार्यक्रम करून टाकतं. ज्या चांगल्या गोष्टी त्याला खातं हे थोडक्यात. हा गंज आहे, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे, लक्षात घ्या. इन्फ्लमेशन, त्याच्यामुळे मग काय सूज वाढते, कारण आतल्या आत खातंय ना ते आपल्याला, मग सूज वाढते. Chronic inflammation accelerates aging, contributes to age related diseases.
बघा, जे आपल्या एज रिलेटेड डिसिजेस, जास्त वय झाल्यानंतर जे रोग होतात ते पटकन व्हायला लागतात. आजकाल 40ीतच सगळे रोग व्हायला लागलेत म्हातारपणाची. 40ीतले लोक आजकाल म्हणायला लागले, मी म्हातारा झालो. अरे काय चाललंय काय, अवघड आहे बाबा. <laughs> 85 वर्षाचा शेलार मामा, लक्षात घ्या, ज्या वेळेस त्याला कळलं की तानाजी मालुसरेला मारलंय उदय भानूने, 85 वर्षाचा शेलार मामा, मी जाऊन आलो सिंहगडावर, ओके, कोंढाणा, आधी लगीन कोंढाण्याचं आठवत असेल, जाऊन आलो तिथे. 6 फूट भिंतीवरून उडी मारली होती शेलार मामाने आणि असा उभा कापला होता. कुणाला? उदय भानूला. एवढी ताकद होती 85 वर्षाच्या शेलार मामामध्ये. आपण 40 वर्षात म्हातारे व्हायला लागलो रे, काय खरं नाही बाबा नो. आता पुढे बघू, सेल्युलर डॅमेज काय करतं आपल्या ज्या सेल्स आहेत, ओके, ज्या पेशी आहेत त्याला डॅमेज कसं करतं ते बघू. AGE produces free radicals. तुम्हाला सांगितलं होतं फ्री रॅडिकल्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन नसतो, होल्स तयार होतात. होल्स आपण बघितलं होतं 7वी 8वीला, होल्स आणि इलेक्ट्रॉन्स, ते होल्स ते खेचून घेत आहे दुसऱ्याचे electron. Which damage cells and DNA. बाप रे, सेलला पण डॅमेज करतं, पेशींला, आणि डीएनए जे तुमच्या शरीराला बनवतं मेन डीएनए. डीएनए बरंच काय काय करतात बघा. डीएनए असतील तरच तुमची, समजा एखाद्याला जर काही जखम झाली, परत ती भरून येते. ते डीएनएचा मेसेज आपल्या शरीरामध्ये की बाबा रो, आपलं शरीर असं ठेवा. डीएनए म्हणजे काय तुम्हाला सांगितलं, आलेला मेसेज, तुमचं शरीर कसं बनायचं, दात कसे, डोळे कसे, स्किनचा कलर कसा, हे सगळं डीएनए मध्ये मेसेजमध्ये लिहिलेलं असतं. तो मेसेज आहे डीएनए. त्याला डॅमेज करून टाकतंय हे. त्याला जर डॅमेज केलं तर शरीराचं अवघड व्हायचं, तुमच्या जखमा बऱ्या होणार नाही बघा, लक्षात. Leading to premature age, कमी वयात म्हातारे होता, प्री मॅच्युअर. त्याच्यानंतर they impair the body's ability to repair itself. बघा, तेच सांगितलं तुम्हाला. इम्पेअर म्हणजे काय, त्याची कार्यक्रम करून टाकणे, खराब करून टाकणे, इम्पेअरमेंट. त्याच्यामुळं काय होतं, ते आपली जी रिपेअर करायची बघा, इंटरनल पण आपली बॉडी बरीचशी रिपेअर होत असते रोज रोज. आपल्या बॉडीमध्ये टियर्स होतात, मसल टिअर होतात, बरंच काय काय होतं आतमध्ये. ती काय रिकवर करण्याची जी आपली आहे, रात्री झोपल्यानंतर ते सगळं शरीर परत रिकवर करतं. त्याचा कार्यक्रम करून टाकणं, इम्पेअरमेंट करून टाकतं म्हणजे काय, आपल्याला आधू करून टाकतं, रिपेअर होत नाही शरीर बघा, लक्षात घ्या. Blood vessel stiffening, blood vessel जे आहे त्या कडक होऊन जातात, अशा मलूल राहत नाही. कारण तुम्हाला सांगितलं जे कोलेजन आणि ते इलॅस्टिन निघून जातं बघा, लक्षात घ्या. AGE causes stiffening of blood vessels, reducing blood flow to organs in skin. Reducing blood flow, आपले जे ऑर्गन्स आहेत आणि स्किन आहेत त्याला जाणारा जो ब्लड फ्लो आहे त्याला काय करतात हे, रिड्यूस करतात, कमी करतात बघा, लक्षात घ्या किती खतरनाक आहे हे. बरं वाटतं रे खाल्लं का लगेच, समोसा ठेवला का वा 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 वा. <laughs> Poor blood flow leads to dull, dry and aging skin. Blood flow जर नसेल स्किनला ते ती जगणार आहे का? लक्षात घ्या. पाणी जर नसेल, पाणी जर मिळालं नाही झाडांना, तुमच्या शेताला, तर कसे सुरकतून जाते, तसंच हे सुरकतून जाणार आहे, जळून जाणार आहे स्किन तुमची जर त्याला ब्लड मिळालं नाही. Bone and joint health. Bone आणि जॉईंटला काय होतं बघा. AGE weakens bones and cartilage. Cartilage तुम्हाला सांगितलं होतं, गुडघ्याच्या इथं जे गुडघ्याचा आहे तिथे कार्टिलेज असतं, ते घिसतं, बरोबर? काटकूट काटकूट घिसायला लागतं म्हाताऱ्यांचं, चालता येत नाही. त्यामुळे कार्टिलेजचा प्रॉब्लेम करतं. विकन बोन जे आहे त्याच्यात ताकद राहत नाही बघा. बोन तुटला तर परत हड्डी जुळत नाही, हे कार्यक्रम होऊन जातात. Increases the risk of osteoporosis and arthritis. Osteoporosis आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बोनची ताकद, डेन्सिटी, घनता कमी होते, म्हणजे ऑस्टिओपोरोसिस हा आजार झाला. आर्थरायटिस म्हणजे काय तुम्हाला सांगितलं होतं. हे जे या आहेत, ही जी फ्लेक्सिबिलिटी आहे आपल्या जॉईंट्सची, ही फ्लेक्सिबिलिटी निघून जाते. लवकर आपल्याला हलवता, हालचाल करता येत नाही जॉईंट्सची, फ्लेक्सिबल राहत नाही माणूस, त्याला म्हणतात आर्थरायटिस झाला त्या माणसाला. आता ब्रेन एजिंग, आता हे सगळ्यात महत्वाचं मडकं आहे बाबा. हे तुम्हाला सांगितलं, याच्या ज्या स्पेशीज आहेत ब्रेनच्या, त्या आयुष्यभर आपल्या बरोबर असतात. जेव्हा जन्मलो आपण त्यावेळेस तर अशा लांब असतात, कारण त्याच्यावर संदेश ठेवायचा असतो, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या ज्या पेशी आहेत त्या आयुष्यभर आपली साथ देतात. या जर एकदा मेल्या तर परत तयार होत नाही. त्यामुळंच हेल्मेट वापरा बाबांनो, मी सांगून सांगून थकलो. ओके, आता high brain aging, high age levels are linked to neurodegenerative diseases like Alzheimer's. म्हणजे जे न्यूरॉन्स आहेत त्याचा कार्यक्रम करून टाकतं बघा, आपल्या पेशी मारून टाकतं डोक्यातल्या. त्याच्यामुळं हाय एज लेवल्स, AGE बघा हे किती खतरनाक आहे. आपल्या पेशींना मारतं डोक्यातल्या, त्याच्यामुळं वेडसरपणा होतो, अल्झायमर होतो बघा. शरीर साथ देत नाही अल्झायमर असणाऱ्या लोकांना, काही करतात. त्याच्यानंतर increases risk of chronic diseases. Chronic म्हणजे तुम्हाला प्रदीर्घ आजार, मागच्या वेळेस सांगितलं प्रदीर्घ आजार. AGE play a role in the development of diabetes complications, kidney damage, nerve damage. बाबा बाबा बाबा, किडनीला डॅमेज करतंय, नर्वला डॅमेज करतंय. नर्व म्हणजे माहिती आहे ना, तुम्हाला सांगितलं होतं त्या मागच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मेंदूपासून सगळ्या वायरी ज्या जोडलेल्या आहेत, ती नर्व सिस्टीम, चटका लागला तर पटकन इकडं करतो, ती नर्व सिस्टीम फास्ट ॲक्टिंग करणारी, तिचा कार्यक्रम होऊन जाणार आहे बघा, डॅमेज करून टाकतं नर्वला आणि डायबिटीसच्या कॉम्प्लिकेशन तयार होऊ शकतात. त्याच्यानंतर काय, कार्डिओवास्क्युलर डिसिजेस म्हणजे आपल्या फुफ्फुसाचे आजार होऊ शकतात याच्यामुळे एजिंग. आणि व्हिजन प्रॉब्लेम, दिसायचं आंधळे होऊन जासेल बाबा म्हातारपणा, लक्षात घ्या.
तरुणपणात लवकर लवकर म्हातारे होतात. Okay, common high age Indian foods. आता हे कशामुळे होतं ते बघू. कशामुळे होतंय बाबा? ओ डीप फ्राईड स्नॅक्स, समोसा लय गोड लागतो, पकोडाज, तळलेले पदार्थ सगळे काढून टाका, समोसा, पकोडा, स्वीट्स, जलेबी, गुलाबजामुन. बघा, हाय टेम्परेचरवर जर शुगर आणि प्रोटीनचं जर कॉम्बिनेशन झालं तर एजीई तयार होतात आणि आयते एजीई खाता तुम्ही, त्याच्यामुळे तुमची एज होते, लक्षात घ्या. And parathas made with excessive ghee or sugar. जास्त शुगर आणि घी जर उष्णता गरम केलं तर हे सगळं टाळा रे बाबा. खा ना, नॅचरल फूड्स खा ना, कोण नाही म्हणतंय. फळं खा, फळं. आता थोडं तुमच्यावरच अवलोकन करा की किती दिवसापूर्वी फळं खाल्ले होते आणि ग्रीन लिफी फूड्स खाल्ले होते. मेथीची भाजी किती दिवसापूर्वी खाल्ली होती रे? पालकाची भाजी, ऍपल कधी खाल्लं होतं? बनाना कधी खाल्लं होतं? पेरू कधी खाल्ला होता? अवघड झालंय बघा सगळं. हा, विचारलं समोसा कधी? हा, काल खाल्ला होता, परवा खाल्ला. जिलेबी हा खाल्ली होती, गुलाबजामुन खाल्ला होता. म्हणजे जे आपल्या याला बरं वाटतंय ते खातच राहतोय आपण. अवघड आहे कार्यक्रम. त्याच्यामुळे however, over cooking or frying Indian dishes can be lead AGE formation, AGE formation. Over cooking, जास्त कुकिंग करतोय आपण किंवा फ्राय करतोय डिशेस, त्याच्यामुळे कमी. त्याच्यासाठीच तुम्हाला सांगतो, परत चूल वापरायची वेळ येणार आहे आपल्याला. जे पैशावाले आहेत ना ते चुलीवरचे खाणार आहेत बघा, हे लक्षात घ्या. पैसे देऊन चूल घेणार आहे आणि चुलीवर बनवणार आहेत. आता आलंय भरपूर फॅड आलंय की चुलीवरचं काय मटण आणि भाकरी, बरंच आलंय, <laughs> चव चांगली लागते ना. असो, त्याच्यात जायचं नाही आपल्याला. The role of diet, डाएटचा role काय? Popular Indian foods in high sugar and fat काय आहेत? Example, laddoos, halwa, processed snacks like namkeen. हे पॅकेटमध्ये जे हल्दीराम बिल्दीराम घालून देत आहेत ना बाबा, खाऊ नका रे बाबा. मला सांगा, तशी जर शेव ठेवली वरती तर किती पटकन खराब होणार आहे ना. पॅकेटमध्ये काहीतरी प्रिझर्वेटिव्ह असतील ना, काहीतरी केमिकल असतील ना, म्हणूनच ते लटकतंय. बरेच वर्ष त्या टपरीवर लटकलेले नमकीन मी आज खाल्ले. कधी लटकवलं होतं ते? मागच्या वर्षी विकत घेतलं होतं, तो कशाला वायाला घालू? त्याच्यावर एक्सपायरी असते, थोडंसं एक्सपायरी पण चेक करत जा. पहिली गोष्ट खाऊच नका रे, नाहीतर ते लटकलेलं अवघड आहे कार्यक्रम. कुठलीही गोष्ट पॅकेटमध्ये घातली का तिचा कार्यक्रम झाला, थोडं लक्षात घ्या. Reducing use of refined oils, sugars and reheating foods multiple times, which increases age. आता हे बघा, तुम्ही जर समोस्याच्या पिन वडापावच्या गाडीवर गेले, पहिले काय विचारता, गरम आहे का? तो म्हणतो, हो आहे ना. असलेलेच वडे उचलतो, परत त्याला टाकतो आणि तुम्हाला देतो. त्याच्यात AGE वाढून जातं बघा तुमचं. लक्षात घ्या काय होतंय ते. त्याच्यामुळे मल्टिपल टाइमला हीट करू नका फूड, आणि ऑइल आणि शुगरचा कार्यक्रम होऊन जाणार आहे बघा तुमचा. Lifestyle factor, sedentary lifestyle in urban area. एका जागेवर बसून, काउच पटॅटो, एका जागेवर बसून पळालेलं नाही. तुम्हाला किती वेळा सांगितलं, लॉंग वर्किंग आवर्स, एकाच जागेवर बसतात. Pollution in cities contribute to faster aging. या सगळ्या गोष्टीमुळे म्हातारे होतोय आपण.
Lack of regular skin care practices like sunscreen in hot Indian. जास्त जर उन्हात जात असेल तर सनस्क्रीन वापरा. शेतकऱ्यांना काय फरक पडत नाही, कारण ते खातात पण नॅचरल आणि राहतात पण natural. Okay, how to look younger, avoid AGE diet. हे सगळं जे आहे ना रिप्लेस करा. ओ तुम्ही कशाने करा? स्टीम इडली खा. ओके, त्याच्यानंतर ढोकळा खा. जे फ्राईड नाही, रोस्टेड नमकीन्स, हा मखानेच, मखाने सांगितलंय असो. त्याच्यानंतर use healthier cooking oils. Oil तर जास्त वापरूच नका रे. Reduce sugary desserts by opting for jaggery based sweet in moderation. Jaggery खा म्हणजे गुळ खा, पण मॉडरेशनमध्ये, कमी खा. आईस्क्रीम सगळ्यात डेडली कॉम्बिनेशन तुम्हाला. आईस्क्रीम सगळ्यात बेकार. आईस्क्रीम आणि हे फ्राईज नाही ना, फ्रेंच फ्राईज, हे सगळं AGE खाता तुम्ही. AGE म्हणजे तुमचं एज होणार आहे ते खाल्ल्याने, लक्षात घ्या. आणि याच कारणामुळे तरुण पोरं म्हातारे दिसायला लागले आजकाल. हा, आता काय करू शकतो आपण? भरपूर आपल्याला वरदान आहे बघा. आपल्याला काय, हळदी, हळदी खा तुम्ही. नॅचरल अँटीऑक्सिडंट आहे, anti inflammatory, antioxidant natural. त्यामुळे हळदी खा तुम्ही, कशीही खा, भाजीत खा, तशी खा, पाण्यात टाकून खा, दुधात टाकून खा, पण खा. ओके, त्याच्यानंतर जिंजर, आलं खा बाबा नो. ओके, आलं अँटीऑक्सिडंट येते, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला कमी करतं, जे AGE करतं त्याच्या विरुद्ध कामं करतात हे गोष्टी, लक्षात घ्या, ह्या खा. ओके, जर तुम्ही समोसा खाल्ला तर लक्षात ठेवा तुम्हाला हळद आणि आलं खायचंय. <laughs> ओके, त्याला अँटीडोट येतो. त्यानंतर fruits, vegetables, seasonal fruits like guava म्हणजे गोवा म्हणजे काय, गावा म्हणजे काय, पेरू, पपाया, पोमग्रेनेट, काय संत्रा खा व्हिटॅमिन सी साठी. आणि हे काय डाळिंब खा, पोमग्रेनेट. आणि green leafy vegetables like spinach, पालक आणि मेथी खाओ. ओके, त्याच्यानंतर प्रोटीन्स, इनकॉर्पोरेट लेंटिल्स, डाळ, डाळ तुमच्या ह्याच्यात दररोज असली पाहिजे. त्याच्यानंतर चना, चिकपीज, चना असला पाहिजे, पनीर असलं पाहिजे. याने प्रोटीन शरीराला चांगलं भेटतं. हेल्दी फॅट्स खा. आणखी काय हेल्दी फॅट्स कशातून भेटतात? Almonds, nuts, walnuts, seeds like flax seeds. बघा शेंगादाणे खा, तुम्हाला सांगितलं शेंगादाणे हे जेवढे काही नट्स आहेत तेवढे खा. जर बदाम नसतील तर काय फरक पडतो, बाकीचे नट्स खा. नंतर काय जवस, फ्लॅक्स सीड्स म्हणजे काय जवस, जवसामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतंय, हड्डीसाठी एकदम चांगलं आहे ते, लक्षात घ्या, त्याच्यामुळे ते खा. चिया सीड्स, हा सब्जा, सब्जाचं मस्त लिंबू बिंबू टाकून सरबत बनवून पिया, साखर नको त्याच्यामध्ये. ओके, साखर अवॉइड करा. ओके, इम्प्रूव्ह लाईफस्टाईल, एक्सरसाइज करा. मी सांगून सांगून थकलो. पहिलं काय योगा करा, भुजंगासन करा, सूर्यनमस्कार करा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, म्हणजे आपली स्किन टवटवीत होते. प्रत्येक स्किनला जर आपलं ब्लड गेलं तर, जसं पाणी दिलं शेतात तर शेत कसं टवटवीत होतं तसं. Hydration, drink कोकोनट वॉटर किंवा निंबू पाणी प्या. लिंबू पाणी प्या ना, किती चांगलं आहे ते शरीरासाठी, हायड्रेशनसाठी. स्लीप, हर्बल टीज लाईक, हा हर्बल टी प्या. ग्रीन टी म्हणतात ना त्याला, हर्बल टी म्हणतात. आपला चहा नव्हे, साखर आणि दुधाचा नव्हे, ते ग्रीन टी, हर्बल टी असतो तो तो प्या, ग्रीन टी. कॅमोमाईल, कॅमोमाईलचे फुलं आहेत बघा, भरपूर महागडे. शेतकऱ्यांना लक्षात ठेवा, कॅमोमाईलचा तुम्ही शेती करू शकता बघा, त्याला चांगला भाव. तुलसी, तुलसी ह्याचे चहा प्या, त्यांनी काय होतं, स्लीपची क्वालिटी, आपली झोप चांगली लागते. ओके, आता प्रोटेक्ट your skin, स्किनला प्रोटेक्ट करा. Use sunscreen ingredients aloe vera. Aloe vera म्हणजे काय, कोरपड लावा हो स्किनला. अँड सँडलवूड, चंदन लावा, चंदन से. <laughs> आपल्याला फक्त त्या साबणात असं वाटतं, एवढं एवढं टाकलं तर असं वाटतं, मोठी ॲडव्हर्टाईज करतात, त्याच्यात चंदनच असं वाटतं. एवढं महाग आहे चंदन, कोणी टाकत नाही साबणामध्ये, थोडंसं टाकतात त्याचा अर्क. Okay, DIY face pack. हा, टर्मरिक आणि कर्ड हे लय महत्वाचं आहे. मुलींनो लक्षात घ्या, तुम्हाला जर चांगली ग्लोईंग स्किन पाहिजे असेल तर हळद आणि दही एकत्र करा आणि स्किनवर लावा. किती मस्त वाटतं बघा, थंडगार वाटतं. आणि स्किन अँटी एजिंग फॅक्टर्स आहेत टर्मरिकमध्ये, त्याच्यामध्ये, हळदीमध्ये, त्याच्यामुळं त्याचा लेप लावा आणि 10 मिनिटानंतर धुवून टाका, एकदम चांगली स्किन होऊन जाईल तुमची. तेव्हा नॅचरल रेमेडीज, अप्लाइंग घी. घी म्हणजे काय, तूप. तूप लावा कशावर, ओठांवर, अंडर the eyes, इथं जे काळं होतं तिथं लावा. प्रिव्हेंट ड्रायनेस कमी होते. ड्रिंकिंग टर्मरिक मिल्क, हल्दी का दूध, कॉम्बॅट इन्फ्लेमेशन. हे सगळ्या गोष्टी करा बघा, तुम्ही लवकर म्हातारे होणार नाही आणि लवकर म्हातारे दिसणार नाही. आणि जर फ्राईड फूड खाल्ले, या तुमच्या मॅकडॉनल्ड्स, हे काय समोसेवाले यांच्या जर नादी लागले, KFC, fried chicken, तर कार्यक्रम होणार आहे बघा तुमचा. त्याच्यामुळेच लक्षात घ्या, फॉरेनर लोक पण बरेचसे कमी वयात असं वाटतं त्यांचं जास्त वय आहे. काही जण आहेत, प्रत्येक समाजात अपवाद असतात बघा, तसंच कमी जास्त वयात सुद्धा काही तरुण दिसतात, पण शक्यतो त्यांची स्किन अशी सुरकुतलेली असते, कारण त्यांचं खाणंच तसं आहे, फ्राईड फूड. आपण त्यांचं खाणं खाऊ नका बघा. तुम्हाला एकच मंत्र दिला होता मी, आपले आजोबा आणि पंजोबा हे जेवण खात होते का, एवढाच प्रश्न विचारायचा. जर उत्तर हो आलं तर बिंदास खा, जर उत्तर नाही आलं तर नका खाऊ. माझ्या लहानपणी म्हणजे एक 30-40 वर्षापूर्वी, 35-40 वर्षापूर्वी तुम्हाला सांगतो, चहाची फक्त टपरी होती गावामध्ये, बाकी काही नव्हतं हो. समोसा तर भेटतच नव्हता, वडापाव काय होतं माहीत पण नव्हतं. काय चाललंय लक्षात घ्या थोडंसं आणि शरीराकडे लक्षात द्या. ओके, व्यायाम करा, शरीराला चांगलं खाऊ घाला, ह्या मेंदूला पण चांगलंच खाऊ घाला. वाईट गोष्टी आपल्या मेंदूमध्ये, बुद्धीमध्ये जाऊ देऊ नका बघा आणि आनंदी राहा. नमस्कार.